नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, बारामती तालुक्यातील सावळ या गावात आलेलो आहे. तर मित्रांनो, या तरुण शेतकऱ्याने अ, हरियाणातून अ, पहिल्या व्यताच्या दहा कालवडी खरेदी केलेल्या आहेत. तर अ, यांना काय अनुभव आला आणि यांचा संपूर्ण प्रवास म्हणजेच यांनी कालवडी आणून जवळपास वीस ते पंचवीस दिवस झालेला आहे. तर अ, तिथं म्हणजे व्यवहार कसे झाले, अ, गेल्यानंतर तिथं यांनी खरेदी कशी केली, ट्रान्सपोर्टचा खर्च, गायी काय किमतीने बसल्या, अशी संपूर्ण माहिती आणि या गायी या वातावरणात आपल्या सेट झालेत का आणि सेट झाल्या तर काय काय अडचणी आल्या, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. नमस्कार, अं, आपला परिचय द्या.
नमस्कार. मी सुनील खोमणे, सावळगावमध्ये राहतो, बारामती.
हां हां. अं, आता आपल्या इकडं पण गायी मिळत होत्या, मग हरियाणावरून गायी खरेदी करण्याची संकल्पना कशी डोक्यात आली तुमच्या?
हरियाणाहून गाय सं घेण्याची संकल्पना आमचे मित्र कुर्डवाडचे समाधान राजपूत म्हणून आहेत, त्यांच्याकडून आम्हाला माहिती मिळाली तुमच्याच यूट्यूबच्या चॅनलवरून.
हां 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 हां
त्यांचा नंबर मिळाला आम्हाला, संजीव कुमार संजीव संजीव कुमारने नंबर दिला होता त्यांचा आम्हाला.
हां हां हां
मग आम्ही त्यांच्याकडून जाऊन माहिती घेतली आणि मग आम्ही हरियाणाला गेलो.
हां हां हां. मग इथं पण आपल्याकडे गायी मिळत होत्या, मग तुम्ही तिकडून एवढ्या दीड हजार किलोमीटरवरून गायी आणायचं म्हणजे कसं ठरवलं? इथं आपल्याकडं पण गायी मिळतच होत्या.
आपल्या इकडं पण गाय मिळतात, पण आपल्या इकडच्या किमतीत आणि तिकडल्या किमतीत भरपूर फरक आहे आणि क्वालिटीला पण थोडं चेंज आहे.
हां हां हां. अं, आपण अं, म्हणजे आता अं, पहिलं पुन्हा या गोट्याला व्हिजिट करून गेलता का यूट्यूब चॅनल बघून गाय आणल्या तुम्ही?
यूट्यूब चॅनल पण पाहिला होता आणि गोट्याला पण आम्ही व्हिजिट दिली होती कुर्डवाडीला.
हां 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 हां. मग व्हिजिट देऊन आल्यावर परत तुम्ही जायचा निर्णय घेतला?
हो, व्हिजिट देऊन आल्यावर आम्ही जायचा निर्णय घेतला आणि मग गेलो.
हां हां. मग कसा तुमचा प्रवास झाला तिथं, म्हणजे गेल्यानंतर तुम्हाला असं काय बाबा जाताना भीती वगैरे वाटली नाही, दीड हजार किलोमीटरवर आपण जातोय, फसवणूक वगैरे होईल असं काय?
नाही, तसं वाटत होतं, मनात शंका होती तशी, पण आम्ही ते समाधान जे आहेत त्यांना भेटलो, त्यांनी आम्हाला सांगितलं तसं काय फसवणूक तिकडं काय होणार नाही, का त्यांनी पण आधी तिकडून गाय आणलेले आहेत, ते म्हणले जाऊन बिंदास घेऊन या.
हं हं हं
आणि तिथे गेल्यानंतर आपला डायरेक्ट शेतकऱ्याबरोबर व्यवहार होतो, त्यामुळे फसवायचा आणि ह्याचा काही संबंधच नाही.
हां हां हं हां हां. म्हणजे तिथं गेल्यानंतर तुम्ही खरेदी कशी केली गायींची तिथं?
खरेदी म्हणजे आज गो गोटे फिरून फिरून.
म्हणजे अं, असं म्हणजे शेतकऱ्यांजवळच्या फिरून गाई घेतल्या काय तुम्ही?
हो, शेतकऱ्यांजवळचे फिरून गाय घेतला आहे.
आता हे म्हणजे तिथं अं, कुठल्या डेअरी फार्मकडं म्हणजे गाई घेतल्या तिथं आता?
ओम डेअरी फार्म हरियाणाकडून गाय घेतलेल्या आहेत आपण.
हां हां. मग तिथून अं, गाई खरेदी केल्यानंतर काय अनुभव आला तुम्हाला असं म्हणजे?
नाही काय तिथं फसवणुकीचा काय विषय नाही आणि रेटला पण आपल्यापेक्षा शंभर टक्के कमी रेट आहेत आणि दुधाला पण चांगल्या गाय आहेत, क्वालिटीला पण चांगल्या आहेत.
हां हां हां. म्हणजे हां
ब्रीडच्या गाया आपल्या इकडे मिळत नाहीत.
हां हां.
त्यांच्याकडे ब्रीडच्या गाय आहेत, त्यामुळे आपण घेतले.
मग आता तुम्ही तिथं पोचल्यानंतर तिथं तुमचा प्रवास कसा झाला? म्हणजे राहणं खाणं, म्हणजे किती दिवस गेले गाई घ्यायला?
राहणं आम्ही दोन तीन दिवसात गाय घेतल्या, पण आमचं राहणं खाणं सगळं त्यांच्याकडं होतं.
हं. हं, हं.
सगळं त्यांनी नियोजन केलं होतं. आपण काय
हं, हं. अं, तिथं म्हणजे कशा गाई तुम्ही फिरून घेतल्या, कसं व्यवहार झालं?
व्यवहार आपलं झालं की तुम्हाला सांगतो, पासष्ट हजारापासून ते पंच्याऐंशी हजारापर्यंत व्यवहार झाला. त्याच्या आतमध्येच आपण सगळ्या गाया घेतलेल्या आहेत.
हं, हं. अं, कुठल्या कुठल्या ब्रीडच्या तुम्ही आता गाई आणली त्या गोट्यावर?
आपल्याकडे डब्ल्यू डब्ल्यू एसच्या आहेत, ए बी एसच्या आहेत.
हं. अं, मग अं, आपल्या गाईत आणि तुम्हाला तिकडच्या गाईत काय फरक बघायला जाणवला?
तिकडं आपल्यापेक्षा चांगल्या गाय आहेत.
हं, हं.
ब्रीडच्या गाय आहेत, त्यामुळे चांगल्या गाय जास्त देतात देतात.
हं, हं. म्हणजे तुम्ही आता किती दिवसात ही दहा गायींचा लॉट म्हणजे खरेदी के केला तिथं?
आम्ही तीन दिवसात दहा गायांचा लॉट खरेदी केला.
तीन दिवसात?
आम्ही तीन दिवसात कमीत कमी एक पाच पन्नासच्या आसपास गोटे फिरलो असेल, दोन चारशे किलोमीटर फिरून.
हां हां. म्हणजे तुम्ही पन्नास गोटे फिरून त्यात दहा गायी निवडल्या.
हो.
हं, हं. म्हणजे असं काय बाबा ती गोट्यावर गेल्यावर असं काय ही गाय घ्यायला लागते, ती गाय घ्यायला लागते, असं काय?
नाही नाही नाही, तसं नाही. आपल्याला पटलं तर बाबा व्यवहार आहे, आपल्याला वाटलं हां पुढं.
हं, हं. म्हणजे गोट्यावर ती फिरवणार, तिथे गेल्यावर म्हणजे आपण त्यातनं चॉईस करायची आणि तिथून मग त्याचा व्यवहार कसा व्हायचा?
हां, त्यातनं आपण चॉईस करायचे.
म्हणजे ती व्यवहार करून द्यायची का तुम्ही स्वतः व्यवहार करायचा?
व्यवहार आपण नाही ना, आपण स्वतः व्यवहार करायचा. आपल्याला पटेल त्या रेटला आपण गाय मागायची.
हं.
त्या ते आपल्याला पटेल त्या रेटला व्यवहार झाला तर ठीक आहे, नाही तर मग पुढं दुसऱ्या गाय.
हं, हं. अं, काय किमतीनं तुम्ही गाय घेतली आणि कितव्या कितव्या येताच्या गाई घेतल्या?
आपण सगळ्या पहिला गाया घेतलेल्या आहेत.
हं.
सगळ्या पहिल्या त्याच्या सात सात महिन्याच्या गाभण्या आहेत सगळ्या.
हं, हं. मग तिथं चेक करून दिल्या कसं गाभण काय?
नाही, चेक करून नाही दिल्या, पण असंच विश्वास.
हं, हं. अं, तिथून गाय खरेदी केल्यानंतर परत ती ट्रान्सपोर्टचं ही कशी व्यवस्था करून दिली त्यांनी तुम्हाला?
ट्रान्सपोर्टची सगळे म्हणजे स्वतः ट्रान्सपोर्टसुद्धा आम्हीच ठरवलेलं आहे.
हां हां.
काय ट्रान्सपोर्टसुद्धा ती गाडी सगळं आम्हीच ठरवलेलं आहे.
हं.
तिथं तिथंच पण आपण ठरवून घेतलं सगळं.
हं, हं.
मग ते टेकरचं ह्याचं सगळं खर्च बिर्च सगळं त्यांनी नियोजन करून आपल्याला दिलं होतं.
हं, हं.
येत येताना मग ते खाद्य हे सगळं त्यांचं होतं.
म्हणजे त्यांनी ते खाद्य हे सगळंच.
हो.
अं, किती किती मुक्काम पडले यायला आणि म्हणजे येताना तुम्ही गाडीसोबत होता का?
नाही नाही, येताना आम्ही रेल्वेने आलो.
हं.
गाडी आमच्या आधी पुढं निघून आली, आम्ही मागणं आलो नंतर दुसऱ्या दिवशी.
हं, हं. हं, हं. मग गाडीसोबत कोण आलं होतं? किती दिवस गेले इथे यायला गाईंना?
गाडी चौथ्या दिवशी रात्री पोचली आपल्या इथं.
हं, हं. चौथ्या दिवशी रात्री.
चौथ्या दिवशी रात्री गाडी पोचली आपल्या इथं.
हं, हं. मग गाडी अ, चार दिवस मुक्काम म्हणल्यावर त्यांचा माणूस हे आलता का काय?
हो, त्यांचा एक माणूस आपल्याबरोबर असतो.
हं.
म्हणजे गायांचं सगळं बघायचं त्याकडेच असतं.
हं, हं. मग अ, आता शेतकरी काय म्हणते ते हरियाणात गेलं फसवलं असं बाबा तुम्हाला तिथं काय जाणवलं?
तसं काय नाही तिकडं.
आता काय शेतकरी म्हणजे दहातला एखादा शेतकरी फसतो पण अ, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? म्हणजे तिथं काय जाणवलं का असं तुम्हाला?
नाही काय मग आम्हाला तर तसं काही जाणवलं नाही किंवा तसं काहीच नाही.
हं.
मी तर तुम्हाला डायरेक्ट म्हणजे तसं काहीच नाही.
हं, हं.
आता आम्ही जाऊन तिथं दोन चार दिवस राहून आलो आहे.
हं.
आम्ही सगळं पाहिलेलं फिरलो आहे आम्ही.
हं, हं, हं. मग ह्या ओम डेअरी फार्म डेअरीबद्दल आपल्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
व्यवहार सगळा म्हणजे पारदर्शक आहे.
हं.
हं. व्यवहार आपण समोरासमोर करत, त्यामुळे तर फसवायचा काही विषय नाही.
हं, हं.
हं.
अजून म्हणजे शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही म्हणजे?
शेतकऱ्यांना बाबा खरंच भारी, एकदा लोकांनी घेऊन बघावं.
हं, हं.
आता आमचं एवढं आता दोन महिने सगळ्या गाई येतील.
हं.
पावसाळ्यात परत आम्ही आमचं जायचं नियोजन आहे.
हं, हं. अं, इथं गाई उतरल्यानंतर तुम्हाला काय अडचणी आल्या, म्हणजे गाई आजारी वगैरे, वातावरण सेट व्हायला हे काय काय अडचण आली नाही?
नाही काय अडचण आल्या, काहीच अडचण आली नाही.
हं, हं. म्हणजे आणल्या.
गायांना जवळजवळ आता वीस पंचवीस दिवस होत आहेत, कोणालाच काय ताप नाही, काय नाही, सगळं व्यवस्थित आहे एकदम.
हं, हं. हं, हं. आपल्याला म्हणजे आता गाई अं, काय क्वालिटीच्या आहेत आणि किती किमतीला बसल्या ते दाखवा. अं, ही किती वेताची आहे गाय?
ही पहिल्याच येताची.
पहिला रोय काय? अं, दाताला कसा आहे ही?
दाताला दोन दात.
दोन दात. अं, कुठल्या ब्रेडचा आहे ही?
ही डब्ल्यू डब्ल्यू एस आहे.
W W S. काय किमतीला बसली तुम्हाला ही तिथं?
ही आपल्याला बसली सत्तर हजार रुपये.
सत्तर हजाराला. घेताना तुम्ही आता म्हणजे काय काय बघितले ही घेताना, कसं सिलेक्ट केले ही कालवड?
ही कालवड आपण ब्रीडचं आहे म्हणून घेतले.
हं, हं. काय वाटते तुम्हाला ही पहिल्या वेताला किती पिळल कालवड?
आमच्या हिशोबाने तरी पंचवीस प्लस चालाय पाहिजे पहिल्या हाताला.
पंचवीस प्लस. हं, हं. किती किमतीला घेतलं मला ही?
सत्तर हजार रुपयाला.
सत्तर हजार रुपयाला. हं, हं. अं, ही किती वेताचा आहे?
ही पण पहिल्याच येतात आहे.
अं, म्हणजे आठच्या आठ सगळी पहिला रोज आहे ते.
हो, आठच्या आठ सगळे आपली पहिल्याच आहेत.
हां हां. अं, ही कुठल्या ब्रेडचा आहे?
ही डेन्मार्क आहे.
डेन्मार्क चाळीस एकशे सोळा.
हम्म.
हां हां. अं, दाताला कसा आहे ही?
दाताला दोन दात आहे.
दोन दात.
हम्म.
अं, किती महिन्याचं गाभण सांगितले तिथं?
ही आपल्याला साडेसात महिन्यात सांगितलं.
साडेसात महिन्याचं.
हम्म.
अं, असेल वाटतंय का तुम्हाला साडेसात महिन्याचं गाभण?
शंभर टक्के असं.
तर मित्रांनो, कास वगैरे तुम्ही बघू शकताय, कास करायला लागलेला आहे कालवड आता, बघू शकताय कासाला वगैरे. अं, दाताला कसा आहे म्हणलं ही?
दोन दात आहे.
दोन दात.
हम्म.
अं, किती किमतीला बसली?
हे आपल्याला बसले शहात्तर हजार रुपयाला.
शहात्तर हजार रुपयाला. हं, हं. अं, पुढचं ही दाताला कसा आहे?
ही दाताला चार दात आहे.
चार दात. अं, किती महिन्याचं गाभण आहे?
ही पण साडेसात महिन्याचं गाभण आहे.
साडेसात महिन्याची.
हम्म.
अं, ही काय किमतीला बसली तिथं?
ही आपल्याला बसले सहासष्ट हजार रुपयाला.
सहासष्ट हजार. हं, हं. ही
ही आपल्याला बसले पंच्याऐंशी हजार रुपयाला. दोन दात आहे.
पंच्याऐंशी.
हम्म.
दोन दात आहे.
हम्म.
हं, हं. किती महिन्याचं गाभण आहे?
ही पण सात महिन्याचं गाभण आहे.
सात महिन्याचं.
हम्म.
कासाला लागले म्हणायचं आता.
हम्म.
हं, हं.
ही किती महिन्याचं गाभण आहे?
ही पण सात सात महिन्याचं गाभण आहे.
सात महिन्याचं.
हां, चार दाताला चार दात आहे.
दाताला कसा आहे ही? हं.
हम्म. हे पण आपल्याला सत्तर हजाराला बसलंय.
अं, किती किमतीला बसले म्हणला ही?
हे आपल्याला सत्तर हजाराला बसले.
सत्तर हजाराला.
हम्म.
ही किती महिन्याचं गाभण आहे?
ही पण सात महिन्याचं गाभण आहे.
सात महिन्याचं.
हम्म.
मग तिथं तुम्ही आता पहिल्या व्यताच्या गाई म्हणजे कालवडी घ्यायचं कसं काय निवडलं? म्हणजे तिथं दुसऱ्या व्यताच्या हे कशा काय घेतलं?
होत्या की, पण आपल्याला पहिल्याच वेताच्या घ्यायच्या होत्या.
हां हां. म्हणजे काय प कशामुळं पहिल्या व्यताच्या?
नाही काय, आपल्याला असंच आमचं वडील म्हणत होतं पहिल्याच येताचे घ्यायच्यात, परत वेळेस आपण घेताना दुसऱ्या येताचे घेऊ.
हां हां. अं, ही दाताला कसे?
ही दाताला चार दात आहे.
चार दात.
हम्म.
अं, ही किती महिन्याची गाभण आहे?
ही पण सात साडेसात महिन्याची गाभण आहे.
सात साडेसात महिन्याची.
हम्म.
अं, कितीला बसली ही?
ही आपल्याला बसली पंच्याहत्तर हजाराला.
पंच्याहत्तर हजार.
हम्म.
हं, हं. कुठल्या ब्रेडची आहे ही?
ही डेन्मार्कची आहे.
डेन्मार्कची. ती कासाला लागली आता. ही किती महिन्याची गाभण आहे?
ही साडेसात साडेसात महिन्याची गाभण ही पण.
साडेसात महिन्याची.
हम्म.
दाताला कशी आहे?
ही दाताला चार दात आहे.
चार दात.
हम्म.
किती किमतीला बसली?
ही आपल्याला बसली अं, एकोणसत्तर हजाराला.
एकोणसत्तर हजाराला.
हां.
हं, हं. अं, ही
ही चार दाताच आहे.
चार दात.
हम्म.
ही किती महिन्याची गाभण आहे?
ही पण साडेसात महिन्याचीच गाभण आहे.
साडेसात महिन्याची. हं, हं. कुठल्या ब्रेडची आहे ही? ही पण डेन्मार्कची आहे.
हां, डेन्मार्कची.
हं, हं. मित्रांनो बघू शकताय कालवड कशी आहे. ही कितीला बसली म्हणला?
ही सत्तरलाच बसली आपल्याला.
सत्तर हजाराला.
हम्म.
हं, ठीक आहे.